कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. रेल्वे आमच्या हक्काची. रेल्वे स्टेशन देवठाणमध्ये, रेल्वे स्टेशन देवठाणमध्ये.
अरे आवाज दो, अरे आवाज दो. रेल्वे आमच्या हक्काची, अरे रेल्वे आमच्या हक्काची.
चळवळीसाठी येते या तरुण मुलांचे ग्रुप करावे लागतील आणि झुंबून उतरावं लागेल नियोजनासाठी. दीपकराव, तुळशीराम, हे आपल्याला ग्राउंडला जाऊन काम करावं लागेल तर पोरं निघतील. मला वाटतं मी जरा फार डिटेल मूलभूत गोष्टीच्या रॅल्या निघाल्या पाहिजे की नाही देवठाणवरून. आणि म्हणून मला तुमच्याकडून अपेक्षा आहे भाऊ, तुमच्याकडून अपेक्षा आहे, पूर्ण ताकद लावा, गाडी भरून सकाळी 9लाच निघावं लागेल यांना अकोल्यापर्यंत यायचं असेल तर. हा, सकाळी लवकरच एकदम जोरदारपणाने घोषणा देत तुमची रॅली बाजार तळावर आली पाहिजे. आणि तुम्ही आणा. मी हे तळतळून तुमच्या पुढे का बोल राहिलो? खडकावर डोका आपटणारा माणूस नाही मी. जिथं पीक उगेल तिथंच पेरणारा मी माणूस आहे. मला माहिती आहे देवठांनी ठरवलं की पिकं भरतील, पण ठरवलं पाहिजे. तुम्ही जर तुमच्या डावपेच करत राहिले तर मग होणार नाही मोहनराव, मग नाही होणार. 16 तारीख सकाळी जमायचंय. आणि कोण अवतान बिवतान द्यायला आता भाऊ गाड्यान बंगलान मग ते कोणतरी स्पॉन्सर करा, यंत्रणा पाहिजे. यंत्रणा आली का गावात मग बसतो गाडीत. आमच्या पोराचे लग्न नाहीये, आपल्याला यंत्रणा उभी करावं लागेल. चळवळ ही भाडोत्री जी असते ती टिकत नाही, ती जिवंत राहत नाही, ती यशस्वी होत नाही. रक्त आटवून जे उभं राहतं तेच यशस्वी होतं. कम्युनिस्टांना हे तुमचं गाव कम्युनिस्टांचा होता, मी तुम्हाला काल हे सांगायला पाहिजे. अरे एक एक रुपया तुम्ही काढले आणि सुपा माग त्याच्यावर आंदोलन लढले आणि सगळ्या खासदारांशी आपण बोललेलो आहे. पण पहिला दणका अकोल्याचा का द्यायचा आपल्याला? कारण अकोल्यावर स्टेशनच्या बाबत अन्याय झालेला आहे आणि प्रत्येक वेळा लढायला आपण आणि फायदे उचलायला बाकीचे. आणि म्हणून आपली ताकद आहे, आपला बार्गेनिंग पॉवर वाढली पाहिजे, आपल्या शब्दाला किंमत आली पाहिजे. उद्या कोणी हिंमत नाही केली पाहिजे आपल्या वाट्याचं कोणतरी घेऊन काढून घेऊन जाण्याचं. आणि म्हणून आपल्या हिमतीवर आपल्याला करायचंय. तुमच्या ह्याच्यात मला थोडासा संयम काय झाला, आक्रमक झाला, त्याला काही इलाज नाही. मी तुम्हाला बोललेलो नाहीये, परंतु मला तुमच्या माध्यमातून तुमच्या नेत्यांना तुम्ही फोन करा, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते इथे आहे आणि त्यांना म्हणा तुमचा जो आता हा राखीव दृष्टिकोन आहे ना तो सोडा. आम्ही एकदा उधळलो की मग कोणाकोणाला शिंगाव घेतोय तुम्ही पाहिलेले, जनतेने पाहिलेले, भल्या भल्याला लोळवलेले आहे. त्यामुळे बाहेर त्यांना तो लोळवणार, परंतु जर इथे काही गडबड कोणी केली तर त्यांना सुद्धा सुट्टी नाही. हे मला सांगितलं पाहिजे प्रदीपराव, सांगितलं पाहिजे, कारण कालपासून चर्चा कानावर येऊ राहिलेली आहे. एकजूट करायची आहे. पहिला दणका आपल्याला संगमनेरला द्यायचा आहे. संगमनेरला आपल्याला पहिला दणका आपल्या हिमतीवर द्यायचा आहे. मला गोळा करता आले असते, तुम्हाला मी सांगतो, तुमच्या पुण्यामुळे आज कोणत्याही तालुक्यात जाऊन उभं राहिलो तर 5 माणसं आरामशीर मला मिळणार आहे. 5 माणसं एक मडकं धरायला आणि बाकी 4 100% मिळणार आहे. फार काळजी करायची नाही तुम्ही. मला.